ते पैसे द्या का?
Navratri उत्सवाच्या निमित्तानं आपण हा जो उत्सव साजरा करतो, खरं तर हा गरबा हा Navratri उत्सवाशी घट्ट जोडलेला आणि संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असणारा हा पारंपरिक नृत्य प्रकार आहे. हा केवळ नृत्य नसून तर आध्यात्मिकता, भक्ती, संस्कृती, समाज आणि एकतेचं प्रतीक आहे. आणि म्हणून या गरब्याचं वर्णन करताना देवीच्या आराधनेचं प्रतीक असं आपल्याला म्हणावं लागेल, जीवन आणि सृष्टीचक्राचे प्रतीक म्हणावं लागेल, समाजातील एकतेचे प्रतीक म्हणावं लागेल आणि संस्कृती आणि परंपरेचे जतन या उत्सवाच्या माध्यमातून आपण करत आहोत. खऱ्या अर्थानं हा गरबा नृत्य नाही तर ती एक देवीची भक्ती आहे, जीवन चक्राचे दर्शन आहे आणि समाजातील एकता आणि भारतीय संस्कृतीचा उत्सव आहे. यातून आपण श्रद्धा आणि आनंद त्याचप्रमाणे सकारात्मकतेचा अनुभव घेत असतो. आणि म्हणून या देवीच्या विविध रूपांचं वर्णन करणारं सुंदर असं गीत आपल्या समोर सादर होते आहे. कुमारी Sayee Mule आपल्या समोर सुंदर असं गीत या ठिकाणी सादर करते आहे. कुमारी Sayee Mule आपल्या मी Sayee Muleला विनंती करतो कृपया आपण आपलं सादरीकरण करावं. Sayee Muleसाठी आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होत्या.
हॅलो. Savar Savar Ambabai Paithanicha Ghol ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा घोळ ग कानामध्ये झूल ग, पैठणीचा घोळ ग कानामध्ये झूल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग गळ्यात मोहन माळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग हाती हिरवा चुडा ग, पैठणीचा घोळ ग हाती हिरवा चुडा ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग पायामध्ये चाळ ग, पैठणीचा घोळ ग पायामध्ये चाळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
बोलणार आहे. धन्यवाद. जोरदार टाळ्या आपण Saavi Muleसाठी. खरं तर अतिशय सुंदर असं सादरीकरण या गीतासाठी सन्माननीय हर्षद हर्षद शिकरे यांच्याकडून शंभर रुपये, विराज मुनगेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सन्माननीय आमचे.